बालमित्रांनो, पान नंबर 21, पाठ 11वा, थेंबा थेंबा येतोस कोठून. पहा, इथं ही मुलं आकाशातून पडणाऱ्या थेंबांना म्हणत आहे, थेंबा थेंबा येतोस कोठून. आता ही कविता आपण म्हणणार आहोत. थेंबा थेंबा कोठून येतोस, कोठे जातोस, कोठे राहतोस. थेंबा थेंबा कोठून येतोस, कोठे जातोस, कोठे राहतोस. बाळ मी लांबून येतो, उंचावरून येतो आणि जमिनीच्या पोटात शिरतो. थेंबा थेंबा कोठून येतोस, कोठे जातोस, कोठे राहतोस. थेंबा थेंबा खरं खरं सांग, कोठून येतोस, कोठे जातोस. मी जमिनीवरून वर जातो, आकाशातून खाली येतो. मी जमिनीवरून वर जातो, आकाशातून खाली येतो. खाली नि वर, वर नि खाली, येतो नि जातो, जातो नि येतो. खाली नि वर, वर नि खाली, येतो नि जातो, जातो नि येतो. थेंबा थेंबा कोठून येतोस, कोठे जातोस, कोठे राहतोस. थेंबा थेंबा कोठून येतोस, कोठे जातोस, कोठे राहतोस. अरे आकाशातून येतोस हे तर खरं आहे, पण खालून वर जातोस कसा, पण खालून वर जातोस कसा. उन्हाळ्यात फार ऊन पडतं ना, मग आम्ही खूप खूप तापतो. वाफ होऊन आम्ही वर जातो, वर जाऊन खूप खेळतो. इकडून तिकडे, तिकडून इकडे, धावतो पळतो डोलतो लोळतो. इकडून तिकडे, तिकडून इकडे, धावतो पळतो डोलतो लोळतो. मग खाली येतो, मग खाली येतो. आम्ही नसलो तर नद्या नाले आटतील, तळी विहिरी आटतील, शेते मुकतील, मग खाल काय, प्याल काय. खरंच भाऊ किती तुझा उपयोग, किती तुझा उपयोग. थेंबा थेंबा कोठून येतोस, कोठे जातोस, कोठे राहतोस? थेंबा थेंबा कोठून येतोस, कोठे जातोस, कोठे राहतोस?